नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vaibhav ठाकरे. आपल्या Marathi Mulaga या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे परत एकदा मनापासून स्वागत करतो. तर खूप दिवसातून चाललं होतं शिर्डीला जायचे आहे, तर शिर्डीला जाण्याचा योग आज आला आहे. तर शिर्डीला जाण्यासाठी आम्ही मुंबई ते नाशिक या हायवेने जाणार आहोत. तर जाण्यासाठी आम्ही तर आता आम्ही पोहोचलो आहे नाशिकला. तर नाशिकहून थेट आम्ही जाणार आहोत शिर्डीला. तर शिर्डीला आम्ही जाण्यासाठी टाटा सुमो या गाडीने प्रवास करणार आहोत आणि त्याचं भाडं आहे 1 पर्सन 150 रुपये.
साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया।
तर आपल्याला इथे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी लॉकर्स दिलेले आहेत आणि ते ठेवण्यासाठी ते 20 रुपये चार्ज करतात.
साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू हो लिया उसके साथ.
साईनाथ साईनाथ.
तर दर्शन वगैरे आमचं झालं आणि आता आम्ही चाललो आहोत साई प्रसादालयाकडे.
साईनाथ तेरे हजारों हाथ.
इत देखूं तो तू लागे कन्हैया, उत देखूं तो दुर्गा मैया, इत देखूं तो।
इत देखूं तो तू लागे कन्हैया, उत देखूं तो दुर्गा मैया।
नानक की मुस्कान है मुख पर, शान मोहम्मद भी है मुख पर, शान मोहम्मद भी है मुख पर। साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ।
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जेवण वगैरे करून परतीच्या प्रवासाला लागलो. शिर्डी ते नाशिक असा लक्झरी प्रवास करणार आहोत. साईनाथ साईनाथ तेरे हजारो हाथ, साईनाथ तेरे हजारो हाथ, किस किसने तेरा नाम लिया, किस किसने तेरा नाम लिया, जो लिया उसके साथ. साईनाथ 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 तेरे हजारो हाथ, साईनाथ तेरे हजारो हाथ.